खुपसे.
एक मिनिट, एक मिनिट. किती नंबरची कुस्ती ती?
5000 नंबर 1.
नंबर 1 ची राजा भाऊ मुकुंद.
आज खरोखरच या ठिकाणी एक अभिमानाची गोष्ट आहे की पैसा सगळ्यांकडे आहे, परंतु आज या कुस्ती लावण्यासाठी ज्या देणगीदारांनी या ठिकाणी या पैलवानांना कुस्तीसाठी जे बक्षीस दिलं, त्या बक्षीस देणाऱ्या त्या लोकांसाठी जरा टाळ्या वाजवून स्वागत करा.
नाव सांगा.
कुणाल विठ्ठल गलांडे पुरस्कृत कुस्ती आहे बघा, खालून 3 नंबरला.
अप्पा, ही कुस्ती 3000 लावली आहेत ना?
हा, 3000 वाढवून देता येईल.
5000ची कुस्ती. थांबा. कुणाल विठ्ठल गलांडे, थांबा.
5000ची कुस्ती.
कुणाल विठ्ठल गलांडे, आपल्याला विनंती की आपण कुस्ती लावण्यासाठी त्या ठिकाणी जायचे. चला, कुणाल विठ्ठल गलांडे यांच्या वतीने या ठिकाणी ही कुस्ती लावण्यात येणार आहे. आपल्याला विनंती की आपण आखाड्यामध्ये जायचे.
कुणाल विठ्ठल गलांडे या कुस्तीचे पुरस्कृत दाते Rudra toraskar अकलूज आणि saurabh khopase कंदा अशी कुस्ती आखाड्यावरती सलामी दिली जाते. 5000 रुपये माझ्या कुस्तीला प्रारंभ झाला. वा,
चला 5000 नंबर 2 ची कुस्ती.
एक पंच द्या बसतात, एक पंच.
अण्णा नायकोडी वस्ताद. असू द्या, काही अडचण नाही, जावा.
लावा कुस्ती लावा.
ते
असलम मुलाने वस्ताद.
असलम वस्ताद पंच म्हणून आखाड्यात जावा. असलम वस्ताद केतकी निमगाव इंदापूर पंच म्हणून नियुक्ती, मैदानात या. आणि पायगिस्सा मारण्याचा प्रयत्न, घोटना ठेवण्याचा प्रयत्न आणि असलम वस्ताद केतकी निमगाव इंदापूर पंच म्हणून आखाड्यात आलेले. कुस्तीला सुरुवात.
ओ भले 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 भले. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये नानासाहेब बिडवे टाकळी विजयी झाला. नानासाहेब गायकवाड वस्तादचा पट्टा गारकल्याचा पैलवान संपलेल्या
चला पुढची कुस्ती. माऊली आज चला माऊली. हे पहा, या मैदानचं खास आकर्षण असणारी कुस्ती आदित्य परदेशी आणि माऊली गायकवाड. आदित्य परदेशी मान हिंजवडी. चला लवकर आदित्य.
मुकुंद.
गणेश परदेशी यांचा चिरंजीव आदिश परदेशी, आदित्य परदेशी आणि माऊली गायकवाड.
लावायला माणसांना बोलव. हा बोलवतोय.
माऊली आजचा थांब की तू.
कोण आहे ते पुरस्कार? कोण आहे? केचे साहेब.
हा, आणि या कुस्तीचे पुरस्कृत पाहुणे आहेत साहेबराव पोपटराव गलांडे.
साहेबराव पोपटराव गलांडे, आपल्याला विनंती की आपण ही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचे.
साहेबराव पोपटराव गलांडे, प्रसाद गलांडे आपल्याला विनंती की आपण आखाड्यात यायचे.
पुकारल्यानंतर यायचं.
प्रसाद साहेबराव गलांडे आपल्याला विनंती की आपण आखाड्यामध्ये यायचे.
आदित्य परदेशी मान चला. तू थांब रे बाळा, तू थांब.
सुहास पाटील सांगली.
साहेबराव
अण्णा अण्णा नायकवाडी पंच म्हणून जावा.
साहेबराव
हे पहा
प्रसाद साहेबराव गलांडे
माऊली, तू पण चड्डी घाल, चड्डी घाल, चड्डी घेऊन ये पडदिसते.
या ठिकाणी प्रसाद साहेबराव गलांडे आपल्याला विनंती की आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचे. चला प्रसाद साहेबराव गलांडे आपल्याला विनंती आहे.
सुहास पाटील आलाय का सुहास?
5000च्या कुस्तीमध्ये जे मान्यवर उपस्थित असेल त्यांनी स्टेजशी संपर्क करायचा आहे.
या ठिकाणी सुहास पाटील विरुद्ध गजानन चव्हाण.
5
केचे साहेब, सुहास पाटील विरुद्ध गजानन चव्हाण घ्या कुस्ती.
बोला बोला. हा पाहुणे आलेत का त्या कुस्ती?
आली कुस्ती आखाड्यावरती.
पाहुणे आलेले
ओके ओके.
चला
कोणते कोणते आप्पा
सुहास आणि गजानन.
आलेत का?
हो, पाहुणे बोलवा.
चला राजाभाऊ पाडाळे आपल्याला विनंती की आपण ही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचंय.
वडगाव शेरीचे सामाजिक कार्यकर्ते राजा भाऊ पाडळे यांच्याकडून ह्या कुस्तीला 5000 रुपये इनाम आहे, 5000 रुपये.
त्याचप्रमाणे राहुल कोरडे विरुद्ध प्रसाद दांडे हे आलेत का बघा पैलवान. प्रसाद दांडे आणि राहुल कोरडे.
आलेत आलेत आलेत. प्रसाद दंडे कंदा आलाय का प्रसाद?
चला हे नाव सांगा पहिल्यांदा तुम्ही.
राहुल कोरडे सांगली.
स्वप्नील तू पण जा तिथं.
थांबा थांबा एक मिनिट थांबा.
पैलवान वस्ताद कुस्ती सोडा.
चला ही 5000 रुपये इनामाची कुस्ती आहे, 5000.
वस्ताद कुस्तीवर लक्ष द्या.
नाव सांगा या कुस्तीची.
सुहास पाटील विरुद्ध गजानन चव्हाण
सुहास पाटील.
ही कुस्ती लावण्यासाठी राजाभाऊ पाडळे ही कुस्ती लावण्यासाठी 5000 रुपये इनामाची कुस्ती.
5000 रुपये इनामाच्या कुस्तीला प्रारंभ झाला. सुहास पाटील सांगली लाल चड्डीचा आणि गजानन चव्हाण टाकळीचा.
कुस्ती चालू झालेली. चल माऊली आत. हे पहा पैलवान माऊली गायकवाड आणि परदेशी पैलवान या कुस्तीचे पाहुणे.
या ठिकाणी आप्पा, हे दोघ जण आले, त्यांचे नाव विचारा.
दोन्ही पैलवान आलेले आहेत आणि कुस्ती लावण्यासाठी साहेबराव पोपटराव.
चला पैलवान, बोटात बोट घालू नका. ए डीजे,
हो,
शाबास. माऊली गायकवाड आणि आदित्य परदेशी कुस्ती लावण्यासाठी साहेबराव पोपटराव गलांडे.
ए मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या पैलवान, मध्ये घ्या.
दोन मिनिटं थांबा, मान्यवर आलेले नाहीये, 2 मिनिटं थांबा.
चला असंच मध्ये घ्या, मध्ये घ्या.
या महाराष्ट्राचा उद्याचा भविष्य दोन सोन चाफ्याची फुले आखाड्यावरती आली.
चला चला जागा खेळ. चला पैलवान, बोट धरू नका, कुस्ती खेळा.
उंची, वजन, कलर एक सारखेच. पाहुणे आले नाहीत, 2 मिनिट थांबा.
विजय.
डीजे.
चला पैलवान, बोटात बोट घालू नका, कुस्ती करा. प्रेक्षक तुमची कुस्ती पाहायला आलेला आहे.
आणि मानाची गदा आखाड्यावरती आली. शबास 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 शबास. वाहेगुरु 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 वाहेगुरु. शबास.
चला पैलवान, जाग्यावर खेळा. मध्ये खेळा पैलवान, मध्ये या.
देवसप्पा कुस्ती लावू नका.
ए, चला चालू करा पैलवान, कुस्ती चालू करा, चालू करा.
आप्पा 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 देवसप्पा.
चला पैलवान, कुस्ती चला चालू कर. चला टाळ्याच्या गजरात स्वागत करा या कुस्तीचं. मध्ये खेळा पैलवान, चला मध्ये खेळा. चला
आटी तटीची कुस्ती चालू झालेली. आदित्य परदेशी विरुद्ध माऊली गायकवाड अशी कुस्ती लागलेली आहे. वय, वजन, उंची दोघांचं सगळं सारखं आहे. दोघांच्या तब्येती सारखे आहे. 5000 इनामाची कुस्ती चालू झालेली.
पैलवान, माती घ्या, मध्ये या इकडं. चला मध्ये खेळा, मध्ये खेळा पैलवान.
कुस्तीला सुरुवात झालेली. या कुस्ती मैदानासाठी सतीश उर्फ गल्लाभाऊ वानखेडे वासिम उपस्थित झालेले आहेत. त्यांना विनंती, आपण आखाड्यात या.
या रावसाहेब गलांडे,
या ठिकाणी राहुल कोरडे आणि प्रसाद दांडे आहेत का?
काकडे पाटील या वरती या इकडे.
टाळ्या वाजवा जरा. डीजे.
Rudra toraskar गायकवाडचा पट्टा विजय.